नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी महाशिवरात्रीची पूजा शेअर करत आहे. पूजेला लागणारे साहित्य. सर्वप्रथम पितळेच्या तांब्याने महादेवाला जल अर्पण करायचे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाला की स्वच्छ पाण्याने पुन्हा मूर्ती धुवून घ्यायची. मूर्ती स्वच्छ कोरडी करून पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम चंदन, पिवळे चंदन लावून घ्यायचे ते आहे. त्यानंतर विभूती, विभूतीनंतर आपल्याकडे जी देवासाठी माळा आहे ती घालायची. आज धोत्र्याचे फूल व फळ वाहिलेले चांगले असते. हिरव्या मुगाची डाळ किंवा अख्खे मूग जरी वाहिले तरी आज तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर तांदूळ व्हायचे. आज मी शिवरात्रीचा रताळाचा हलवा प्रसादाला केला आहे, त्याची रेसिपी पाहू. सर्वप्रथम कुकरमध्ये 2 चम्मच तूप घालायचे. रताळे स्वच्छ धुवून साल काढून कुकरमध्ये तुपात टाकायची. पाणी न घालता रताळी तुपामध्ये व तुम्हाला हवी तेवढी चवीला साखर टाकून कुकर बंद करून 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या. त्यानंतर रताळी छान मऊ होतात, त्याला मॅश करून घ्यायचं व त्यामध्ये दूध घालायचं. दूध, साखर व विलायची घालून त्याला छान शिजू द्यायचं.
तयार आहे आपला रताळाचा हलवा. मी रताळ्याचे काप पण केलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण करू शकता. कसा झाला आहे हलवा नक्की सांगा. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.